आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन विभागाच्या धाव चाचणीत गोंधळ, तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर नागपूर येथील ही अपडेट आहे मित्रांनो, हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल मित्रांनो, जे बी मी नवीन माहिती देत होती. ठीक आहे, तर काय आहे अपडेट बघूया आपण. वन विभागाच्या धाव चाचणीत गोंधळ, पालक संतप्त, टायमिंग आणि मार्क्स सांगितलेच नाहीत. तर संपूर्ण अपडेट बघणार आहोत आपण. बघा, नागपूर वन विभागाच्या मिहान परिसरात सुरू असलेल्या वनरक्षक पदाच्या भरतीत झालेल्या धाव चाचणीत गुरुवारी उमेदवारांना चाचणी पूर्ण केल्यानंतर टायमिंग न सांगितल्याचा आरोप करीत उमेदवारांच्या पालकांनी गोंधळ घातला. परंतु ही भरती प्रक्रिया पूर्ण पारदर्शक असून बघा, पारदर्शक असून इथे कोणत्याही मानवी हस्तक्षेप नसल्याचा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ते संतप्त पालकांना पटवून सांगितलेलं आहे. बघा, गुरुवारी ही भरती प्रक्रिया पालकांनी गोंधळ घातला. त्यात 3 किलोमीटर धाव चाचणी जी महिलांची होती, ठीक आहे, त्यामध्ये उमेदवारांच्या टायमिंग आणि मार्क्स सांगण्यात आले नसल्याचा आरोप पालकांनी केला. ही भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पाडण्यात आलेली आहे. बघा, ते अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेले आहे. ठीक आहे, नंतर पालक शांत झाले. बघा, भरती प्रक्रियेतील पारदर्शक वन विभागाच्या वतीने राबवण्यात येत असलेली वनरक्षक पदाची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात येत आहे. यात सर्व प्रक्रिया ऑनलाईन असल्याचा कुठलाही मानवी हस्तक्षेप करण्यात येत नाही. सर्व उमेदवारांना त्यांचे टायमिंग आणि मार्क्स सांगण्यात येत आहेत, परंतु पालकांना टायमिंग आणि मार्क्स सांगणे ही वन विभागाची जबाबदारी नाही. बघा, वन विभाग काय म्हणत आहे, जे उमेदवार आहेत त्यांना हे टायमिंग आणि मार्क्स सांगण्यात येत आहेत, ठीक आहे, परंतु पालकांना सांगणे ही वन विभागाची जबाबदारी नाही, त्यामुळे ते शांत झाले. ठीक आहे, तसेच डॉक्टर भारतसिंह हाडा, वन उपवन संरक्षक तथा सदस्य सचिव प्रादेशिक निवड समिती नागपूर, त्यांनी इथं माहिती दिली पालकांना, संतप्त पालकांना. ठीक आहे, त्यामुळे याच्यात कोणत्याही प्रकारे धाव चाचणीमध्ये घोटाळा झाल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, आजची ही अपडेट होती. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला पोलीस भरती असो, वनरक्षक भरती असो, जिल्हा परिषद असो, जो महाराष्ट्रामध्ये ज्या बी शासकीय नोकर भरती होत असतात त्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाची माहिती आणि अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला मित्रांनो प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे मला एक प्रोत्साहन भेटते आणि तुमच्यासाठी मी नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.